नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मी सध्या पुण्यातल्या Symbiosis महाविद्यालयातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या म्युझियममध्ये आहे, ज्याला अर्थात प्रेरणाभूमी देखील संबोधलं जातं. आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जे वस्तू संग्रहालय आहे ते या ठिकाणी आहे आणि त्याला पाहण्यासाठी अनेक पर्यटक अनुयायी जे आहेत ते वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी येतात. या ठिकाणी एक होलोग्राम बसवण्यात आलेला आहे, ज्या ठिकाणी या आलेल्या प्रत्येक पर्यटकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्यक्ष संबोधतायत, त्यांच्याशी ते बोलतायत. अशा पद्धतीची या ठिकाणी एक प्रणाली जी आहे ती AIच्या माध्यमातून जनरेट करण्यात आलेली आहे. अर्थात हे होलोग्राम विषयी आपण अधिक माहिती घेणारच आहोत, पण आता आपल्यासोबत अनुयायी आहेत, पर्यटक आहेत. आत्ता तुम्ही बाबासाहेबांशी संवाद साधला, एकूणच काय भावना आहेत?
भावना म्हणण्यापेक्षा इथे आम्ही जे आलो, इथल्या ज्या वस्तू, बाबासाहेबांच्या ज्या वस्तू बघितल्या, त्याच्यामुळे एक प्रकारची प्रेरणा आमच्या मनात जागृत झालेली आहे. आणि हे वस्तू पाहून आम्ही अगदी भारावून गेलो. असं वाटलं की आम्ही बाबासाहेब आमच्यासोबत आता समोर उभे आहेत की काय, की आम्ही त्याच्याशी संवाद साधतो की काय, असं वाटायला लागलं. आणि बाबासाहेबांचा प्रत्यक्ष AIच्या माध्यमातून आवाज ऐकून सुद्धा आम्ही भारावून गेलो आणि मला तो एक खूप भावनात्मक झालेलो आहे.
खरंच प्रत्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण पाहता आलं नाही किंवा त्यांच्याशी बोलता आलं नाही, आणि ज्यांनी पाहिलं ते आता खरं तर काही जण आहेत अस्तित्वात, पण आता काही जण नाही आहेत. आत्ता बाबासाहेबांशी बोलून काय नेमकं मनात काय आलं?
मनात काय येणार आहे ते आम्ही त्याच्याबद्दल काही बघा, ते जर आज असते तर आज भारत देश काही वेगळाच असता. त्यामुळे आम्ही इतके भावनाविवश होऊन गेलो की त्याच्यावर दुसरं काही बोलू शकत नाही. आणि त्यांचं लाख लाख उपकार आहेत या आमच्या समाजावर, त्यामुळे आम्ही अतिशय खूप भावनात्मक झालो आहे.
तुम्ही काय सांगाल? तुम्ही देखील बोलला.
हां, AIच्या निमित्तानं इथं खरं म्हणजे ज्यावेळेस आम्ही बोललो, बाबासाहेबांना प्रश्न विचारला आणि प्रत्यक्ष बाबासाहेबांनी त्याचं उत्तर दिलं, एकदम अंग शहारून आलं होतं पूर्ण, की ज्यावेळेस बाबासाहेब ज्यांच्यामुळे आम्ही आज इथं उभे आहोत, त्यांच्यामुळे आणि त्यांच्या आवाजात एखाद्या प्रश्नाचे उत्तर मिळतात. खूप भावनाविवश असणारा हा प्रसंग आहे. मला वाटतं इथं जे कोणी ही व्यवस्था केली ते खूप चांगली त्यांनी इथं मांडणी केली आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही याच्यामध्ये जे पाहिले बाबासाहेबांनी वापरलेल्या वस्तू, खरं म्हणजे खूप धन्य झालं असं वाटते की ज्या वस्तूंना बाबासाहेबांचा हात लागला होता त्या वस्तूला आम्ही प्रत्यक्ष आज डोळ्यांनी पाहिलं. खरं म्हणजे खूप असं वाटते की आम्ही वास्तविक, माझं नाव देवीदास गवई आहे, आम्ही नवी मुंबईवरून आलो इथं आणि इथं अशा काही गोष्टी मिळतील हे अगोदर माहीत नव्हतं, पण ज्यावेळेस आत आम्ही प्रवेश केला त्यावेळेस समजलं की अरे खूप आजचा दिवस सार्थक झाला ना, असं वाटतं की आजचं आमचं जीवनच सार्थक झालं आज इथे येऊन. खरोखर खूप चांगला हे केलं आहे.
नक्कीच काकांच्या पण डोळ्यामध्ये अश्रू नयनी वाहतात. काय नेमक्या भावना आहेत? आता बाबासाहेबांशी तुम्ही बोललात.
मला वाटते Symbiosis इन्स्टिट्यूटचे आधी आभार मानायला पाहिजे की ज्यांनी ही व्यवस्था इथे केली आहे की आम्ही प्रत्यक्ष बाबासाहेबांबरोबर संवाद करू शकलो.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय की हा जो होलोग्राम आहे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक छायाचित्र या ठिकाणी आपल्याशी बोलत आहे. छायाचित्र म्हणता येणार नाही, एक अर्थात 3D print आहे जी प्रत्यक्ष पर्यटक या ठिकाणी ज्या पद्धतीने थांबतील त्या पद्धतीने बाबासाहेब आपल्याशी बोलतायत, आपल्याशी संवाद साधतायत. अशाच पद्धतीचा जो अनुभव आहे तो इथे येणाऱ्या प्रत्येक अनुयायांना आणि पर्यटकांना अनुभवता येतोय. आपण पुन्हा एकदा प्रात्यक्षिक जे आहे ते पाहूया. तुमच्या मनातला एखादा प्रश्न जो आहे तो बाबासाहेबांना विचारा.
बाबा साहेब, आपने SC ST OBC को घटनात्मक ये दिया है, आरक्षण दिया है, लेकिन उसका अभी आज का ऐसा टाइम है कि हम सही तरीके से वो हम सभी को उसका फ़ायदा नहीं मिल रहा है, तो उसके लिए क्या संविधान में क्या ये है कि वो सभी को नहीं मिल रहा है अभी भी?
या ठिकाणी आता बाबासाहेब उत्तर देतील.
SC, ST और OBC समुदायों के उत्थान के लिए आरक्षण प्रदान करता है। कार्यान्वयन में चुनौतियां उत्पन्न हो सकती हैं, लेकिन इस ढांचे का उद्देश्य समान अवसर और सामाजिक न्याय सुनिश्चित करना है। कमियों को दूर करने तथा प्रभावी कार्यान्वयन सुनिश्चित करने के लिए निरंतर प्रयास की आवश्यकता है।
नक्कीच आपण या ठिकाणी पाहिलं तर संविधानाविषयीची अधिकची माहिती आणि या संविधानामुळं भारतीय लोकांवरती ज्या काही परिणाम होत आहेत त्या परिणामाविषयी जर आपल्याला बाबासाहेबांशी संवाद साधायचा असेल तर एक महत्त्वाचं माध्यम जे आहे ते या ठिकाणी Symbiosis इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून उभारण्यात आलेलं आहे. आता अर्थात ही टेक्नॉलॉजी नेमकी काय आहे याविषयीची आपण माहिती जी आहे ती सविस्तर त्यांच्याकडनं घेणार आहोत. तर काय सांगशील, काय नेमकी टेक्नॉलॉजी यात वापरण्यात आलेली आहे?
आपण ह्यात AI वापरला आहे.
आणि ही होलोग्राम वापरला जी एक मोठी एक्सटेंडेड स्क्रीन आहे, त्यात की आपल्याला बाबांची प्रतिमा दिसेल म्हणून ह्यासाठी आपण हे वापरले आहे. आणि ह्याचा सर्वर जे आहे हा दिल्लीमध्ये आहे. हा जो प्रोजेक्ट आहे हा आपल्याला गव्हर्नमेंटकडनं भेटलेला आहे. हा म्हणजे आता संविधानाला 75 वर्ष झाले आहेत, म्हणून ही एक गव्हर्नमेंटची एक ही आहे आपली काय म्हणतात आभार मानायचं एक काय म्हणतात माध्यम आहे की ज्याने की आता काय काहींना माहीत नाही की संविधान का लिहिलं आहे, म्हणजे काय काहींना माहीत आहे पण त्यांनी काय फेस केलं आहे संविधान लिहिताना, त्यासाठी हे आपल्याला एक सिम्पल भाषेमध्ये सांगतं की आम्ही हे हे केलं.
माध्यम आहे. आणि याच्यात जो आवाज वापरला तो बाबासाहेबांचाच आहे.
हो, ह्यात दोन भाषा आहेत, एक इंग्लिश आणि एक हिंदी आहे. आता बाबांनी दिल्लीमध्ये इंग्लिशमध्ये भाषण केलं होतं, मग त्याचा आपण एक अंश घेऊन इंग्लिश आणि हिंदीचा असं एक कंबाईन करून आपण त्यांचा एक आवाज तयार केला. ह्याचा AI आणि एक व्हॉइस असिस्टंटचा एक मेळा करून आपण हे तयार केला आहे.
नक्कीच अतिशय सुरेख पद्धतीने या ठिकाणी बाबासाहेबांना आपण थेट संवाद साधतोय, त्यांच्याशी आपण बोलतोय. अनेक मनामध्ये प्रश्न असतात, बाबासाहेबांना आपण कधी भेटू शकलो नाही किंवा बाबासाहेब आपल्या म्हणजे अगोदर होते, त्यानंतर त्यांच्याशी आपण बोलू शकत नाही. मात्र AIच्या माध्यमातून का होईना आज बाबासाहेबांना या ठिकाणी आलेला प्रत्येक अनुयायी बोलतोय, त्यांच्याशी भेटतोय. आणि खरं तर सगळेच जे अनुयायी आहेत किंवा हे सगळे पर्यटक आहेत हे अर्थात भारावून गेलेले आहेत. अतिशय त्यांच्या डोळ्यामध्ये आपण पाहिलं तर एक अश्रू देखील आपल्याला पाहायला मिळते. इतकी आपुलकी, इतकी भावना जी आहे ती बाबासाहेबांप्रती, खरं तर प्रत्येक भारतीयांच्या मनामध्ये बाबासाहेबांचं अस्तित्व कायम आहे, कारण की जोपर्यंत चंद्र सूर्य तारे असतील तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अस्तित्व हे कायमच आपल्याला या भूतलावरती पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण बाबासाहेबांना प्रत्यक्ष प्रश्न विचारणार आहोत, अर्थात आपण तो डेमो घेऊया. बाबासाहेब, आपको संविधान लिखने में क्या चुनौतियां आई? या ठिकाणी बाबासाहेब त्याचं प्रत्यक्ष उत्तर आपल्याला देतील.
संविधान का मसौदा तैयार करने में विविध हितों में संतुलन, सामाजिक न्याय सुनिश्चित करना और रियासतों को एकीकृत करना जैसी चुनौतियां शामिल थीं। हमारा लक्ष्य एक ऐसा ढांचा तैयार करना था जो भारत की विशिष्ट सामाजिक, सांस्कृतिक और आर्थिक जटिलताओं को संबोधित करते हुए एकता और लोकतंत्र को सुनिश्चित करे।
नक्कीच, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान लिहिताना कशा पद्धतीच्या अडचणी आल्या आणि त्यांना बाबासाहेबांनी कशा पद्धतीने एकरूपपणे संविधानाच्या कलमांमध्ये बांधलं हे आपण आता पाहिलं. काही दादांची मागणी होती की या ठिकाणी हे Symbiosis महाविद्यालयात असणारं हे जे प्रेरणाभूमी आहे ती अनेकांना माहिती नाही आणि ती अनेकांना माहिती व्हावी यासाठी दादांची धडपड आहे. काय नेमकं सांगा?
नाही, हा जो म्युझियम आहे हा आम्हाला इथे आहे, याच्यामध्ये बाबासाहेबांचे इथे ह्या वस्तू ठेवलेल्या आहेत किंवा हा जो तुम्ही आता याला मोनोग्राम काय म्हटला, होलोग्राम म्हटला, हे आम्हालाही माहीत नव्हतं.
आम्ही काल परवाच हे बोलता बोलता शोधलं आणि आम्हाला हे म्युझियम मिळालं म्हणून आम्ही ते आलो. याचाच अर्थ असा आहे, हा म्युझियम अजूनपर्यंत लोकांपर्यंत पोहोचलेला नाही आहे. त्यामुळे याची माहिती जास्तीत जास्त तुम्ही याची व्हिडिओ किंवा माहिती प्रसारित करा, जेणेकरून ह्या ते बरेच लोक येऊन याचं दर्शन घेऊ शकतील आणि त्यामुळे ते सुद्धा पुण्य होऊ शकतील, एवढंच सांगायचं.
धन्यवाद. तर एकंदरीतच आपण पाहिलं तर प्रत्यक्षपणे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी संवाद साधता येतोय. खरं तर ही अनुभूतीच अतिशय वेगळी आहे आणि जे कोणी आता या ठिकाणी पर्यटक येत आहेत अतिशय या भूमीतून बाहेर जाताना भावूक होऊन जातात, कारण की त्यांना प्रत्यक्ष बाबासाहेबांशी बोलता येते, त्यांच्याशी संवाद साधता येतोय. खरं तर बाबासाहेबांची सोबत आत्ता आपल्याला लाभली नाहीये. बाबासाहेबांचं अस्तित्व आपल्याला सर्वांना अतिशय प्रेरणादायी आहे. मात्र आता बाबासाहेबांशी थेट बोलून या ठिकाणी अनुयायांना इतकं असं चांगलं वाटतंय की त्यांचं मन भारावून गेलेलं आहे. आणि अशा प्रकारचं या ठिकाणी हे जे होलोग्राम आहे ते आता याच म्युझियममध्ये एक जवळपास एक महिन्याकरिता हे होलोग्राम या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे प्रत्येक भीमसैनिकांना, अनुयायांना, पर्यटकांना, ज्यांना कुणाला बाबासाहेबांशी संवाद साधायचा आहे त्यांनी या म्युझियमला एकदा तरी भेट दिली पाहिजे. आता जवळपास एक महिन्याचा कालावधी सध्या या होलोग्रामचा या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी या ठिकाणी येऊन बाबासाहेबांशी त्यांनी थेट संवाद साधावा असं या ठिकाणी इन्स्टिट्यूटच्या वतीनं बोललं जात आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.